तुमचे लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा ताईंनो, तुम्हाला संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर बघा, लाडक्या बहिणींना लवकरच खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. बहुतेक बहिणींना पैसे पण आलेले आहेत. कोणाला पंधराशे पण मिळालेले आहेत, कोणाला बघा किती पैसे मिळणार आहेत. बघा पंधराशे आले, तुम्हाला नऊ हजार सहाशेसुद्धा येतील, चार हजारसुद्धा जमा होतील. तर संपूर्ण माहिती आणि साडेसात हजारसुद्धा जमा होतील. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळते. त्यामुळे बघा, महाराष्ट्रातील सर्व बहिणींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आपल्या चॅनलवर तुम्हाला जी माहिती मिळते ती तुम्हाला कोणत्याही चॅनलवर मिळणार नाही. त्यामुळे सर्व बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि बघा, तुम्हाला टप्प्याटप्प्यानुसार पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तर लाडक्या बहिणींना जे आहेत पैसे, तर बघा उशिरा उशिरा का होईना पण परंतु बघा लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. चोवीस डिसेंबरपासून महिलांच्या खात्यात रक्कम वर्ग करण्यात येत आहे. बघा, तर चोवीस तारखेपासून तुम्हाला म्हणजे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बहुतेक बहिणींना पैसे आलेले आहेत. बघा, तर आतापर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्याची रक्कम जी आहे ते चार ते पाच दिवसात दोन कोटी चौतीस लाख लाभार्थी महिलांना आधार सीडिंग असलेल्या बारा लाख महिलांच्या खात्यात ही रक्कम जमा होण्यास सुरुवात होईल. बघा, तर सुरुवात झालेली आहे आणि पहिल्याच दिवशी बघू शकता की तुम्हाला बघा सदुसष्ट लाख ब्याण्णव हजार दोनशे ब्याण्णव महिलांच्या खात्यात हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे बघा, कोणत्याही प्रकारे तुम्ही काळजी करू नका किंवा चिंता करू नका. सर्व बहिणींना पैसे टप्प्याटप्प्यानुसार खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, तर आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे सर्व ताईंनी बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, सर्व महिलांनी. तर ऑक्टोबर आणि त्यावेळी अडीच कोटींपेक्षा अधिक लाभार्थी महिलांची नोंदणी झालेली आहे. अद्याप नवीन लाभार्थी नोंदणी सुरू करण्यासंदर्भात निर्णय झालेला नाही. नोंदणीकृत आणि जे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत सन्मान निधी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत, असं आदिती तटकरे म्हणाले आहेत. बघा, हे आता ही जी योजना आहे याच्यासाठी नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात पण मी तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती देणार आहे. आणि बघा, उशिरा का होईना पण पंधरा पंधराशे रुपये पण बहिणींना आलेले आहेत आणि त्या बहिणी पण धन्यवाद देत आहे की आम्हाला पैसे मिळालेले आहेत. त्यामुळे बघू शकता की लाडक्या बहिणींना ही मोठी खुशखबर आहे. तर त्यांनी म्हटले आम्हाला एकवीसशे कधी जमा होणार आहेत बघा. आणि पहिल्याच दिवसापासून जास्तीत जास्त महिलांना पैसे जमा झालेले आहेत. त्यामुळे बघू शकता की सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना पंधरा पंधराशे का होईना परंतु एवढ्या दिवसांपासून ते वाट बघत होते. बघा, डिसेंबर महिना आता संपण्यात येत आहे. त्यामुळे सर्वांना आता अधिवेशन संपल्यानंतर पैसे खात्यात जमा झालेले आहेत पंधराशे रुपयाप्रमाणे.
तर बहुतेक महिलांनी धन्यवाद दिलेला आहे. तर एकवीसशे रुपये पण लवकरच तुमच्या खात्यात हे जमा होणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही चिंता करू नका किंवा काळजी करू नका. बघा, कोणाला सहा हजार मिळतील, कोणाला साडेचार हजार रुपये मिळतील, तर कोणाला साडेसात हजार रुपये आले, तर कोणाला पंधराशे रुपये आले. तर अशा पद्धतीने तुम्हाला खात्यामध्ये हे पैसे टप्प्याटप्प्यानुसार जमा होत आहे. आणि आता सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना लाडकी बहीण योजनेचा जो पहिला हप्ता आहे म्हणजे रक्कम त्यांना मिळालेली आहे. आता सरकार पुढे नियोजन करणार आहे आणि हळूहळू का होईना परंतु सर्वांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे सर्व बहिणी, माता बहिणी आता खुश झालेल्या आहेत. लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रात नंबर वनवर चालणारी योजना आहे आणि आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना हे पैशांचा लाभ मिळालेला आहे. तर असेच बहुतेक जास्तीत जास्त महिलांना योजनेचा लाभ मिळावा यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी अजून एक नवीन आता आता या नियमांमध्ये थोडाफार बदल करण्यात आलेला आहे. बघा, ते म्हणजे की प्रत्येकच महिलांना घरात मिळणार नाही, तर जे एका महिलेचं खातं असेल त्यांनाच हे पैसे मिळणार आहेत. घरामध्ये जर चार महिला असतील तर चारींपैकी फक्त एक महिलेला पैसे मिळणार आहेत. आता ही नवीन बदल झालेला आहे लाडकी बहीण योजनेमध्ये. अगोदर तसं नव्हतं, अगोदर सर्व महिलांना खात्या बँकेत पैसे जमा होत होते. बघा, तर अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवनवीन मुख्यमंत्री साहेब काय नवीन निर्णय घेत आहेत. नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तर शिंदे साहेबांनी सुद्धा चांगल्या प्रकारे महिलांना पाच पाच सहा सहा हप्ते जमा केलेले होते. परंतु आता जो आहे एकवीसशे रुपये तो कधी जमा होणार आहेत, सर्व बहिणींना आता ते वाट बघत आहेत की एकवीसशे रुपये कधी जमा होणार, कधीपासून, कारण त्यांनी सांगितलं की आमचं सरकार आल्यानंतर तुम्हाला आम्ही एकवीसशे रुपये जमा करणार आहोत. परंतु अजूनपर्यंत चौदाशे कोटीची तरतूद झालेली आहे, परंतु कोणत्याही प्रकारे महिलांना एकवीसशे खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. पंधराशे प्रमाणेच पैसे पैसे जमा झालेले आहेत. बघा, ही आताची मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे सर्व ताईंनी, सर्व माता बहिणींनी व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय नवीन महत्त्वाची माहिती तुम्हाला मी आपल्या चॅनलवर देत असतो. तर बघा ताईंनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. तर बघू शकता की हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा, या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर जी माहिती मिळते ती इतर कोणत्याही चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार नाही. कारण तुमच्यासाठी मी आपण नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती घेऊन येत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.